महानगरपालिका वाहनचालक कर्मचाऱ्यांमार्फत भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सजवलेल्या गाडीसह प्रभात फेरीने अनोखी मानवंदना. अमृत महोत्सवी अठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतीय संविधानिक विचारांचा वारसा जपणारे आयुक्त शुभम गुप्ता व इतर प्रशासकीय अधिकारी यांच्या जबाबदारी पूर्णपणे नेतृत्वाखाली सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील हातगाडी, घंटागाडी, ट्रॅक्टर, ट्रक, जेसीबी, बुलडोझर, अग्निशामक गाडीवरील कर्मचाऱ्यांची सजवलेल्या गाडीसह भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून सांगली येथील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम ते विश्रामबाग चौकापर्यंत प्रभात फेरीने अनोखी मानवंदना देण्यात आली. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक, आवाज सांगली वृत्तपत्र.